आज आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा मासू नं. 1चे विद्यार्थी येथे मतदान जनजागृती पथनाट्य सादर करीत आहोत. ते पथनाट्य तुम्ही शांतपणे पाहावे व आम्हाला उत्तम प्रतिसाद द्यावे अशी नम्र विनंती करते व पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
एवढं काय बाय मतदानाचं, सारी कामं धामं टाकून जायचं.
असं का ताई, ही ती आपली नेहमीची काम आहे. आपली लोकशाही बळकट करायची असेल तर मतदान करायलाच हवे.
मी तर बाहेर गावी राहतो, एवढं कशाला गावी यायचं?
हो दादा, मतदान करणं हे आपला हक्क आहे व अधिकारी आहे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
अगं पण मी एकटीने मतदान नाही केलं तर काय फरक पडेल?
असा विचार का करायचा? मी मतदान करणारच असे तू का नाही म्हणत?
तुझ्यासारखा विचार प्रत्येकाने केला तर मतदान कसं होईल?
आपली लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान केलेच पाहिजे.
हो, केलेच पाहिजे. लोकशाही बळकट
केलीच पाहिजे.
लोकशाही बळकट
केलीच पाहिजे.
लोकशाही बळकट
केलीच पाहिजे.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अगं मी तर अडाणी, त्यातलं मला काय बी कळत नाही.
काळजी करू नका मावशी, तुम्ही मतदार अधिकाऱ्यांना भेटा, मतदान कार्ड व आधार कार्ड जवळ ठेवा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि मतदान केंद्रावर भेट द्या.
बरं ताई.
आता कळलं बाई, मी तर मतदान करणारच, पण माझ्या घरातील सर्व लोकांना मतदान करायला लावणार.
ज्यांनी वयाचे 18 वर्ष पूर्ण केले असेल त्यांना मतदान करायलाच हवे.
आपला भारत देश भक्कम करण्यासाठी 100% मतदान केलंच पाहिजे.
कोणतेही कारण असो वा काम, या दिवशी आधी मतदान, मग बाकी सर्व काम.
आधी मतदान, आधी मतदान, आधी मतदान.
आपल्याला जे हवे ते मिळवण्यासाठी मतदान केलेच पाहिजे.
ठरलं तर मग.
ठरलं तर मग.
आता आपल्या गावातील प्रत्येकाने मतदान 100% करायचं.
बोला गावकऱ्यांनो, तुमचं काय म्हणणं आहे?
मतदान केल्यावर मतदानाची मजा आली. करायला लागली, मतदान राजा जागा हो. लोकशाहीचा जागा हो. मतदान राजा जागा हो. लोकशाहीचा जागा हो. मतदान राजा जागा हो. लोकशाहीचा जागा हो.
1 रुपया चांदीचा.
मतदानाच्या क्रांतीचा.
1 रुपया चांदीचा.
मतदानाच्या क्रांतीचा.
1 रुपया चांदीचा.
मतदानाच्या क्रांतीचा.
आई बाबा आपले आई बाबा आपले आई बाबा आपले
मतदान करणारच. मतदान करणारच. मतदान करणारच.
ताई माई अक्का.
मतदानाचा निर्धार पक्का.
ताई माई अक्का.
मतदानाचा निर्धार पक्का.
ताई माई अक्का.
मतदानाचा निर्धार पक्का.
मतदान, मतदान, मतदान याशिवाय नाही कुठले ध्यान. मतदान, मतदान, मतदान याशिवाय नाही कुठले ध्यान.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
हे पथनाट्य तुम्ही शांतपणे पाहिले व आम्हाला उत्तम प्रतिसाद दिले, त्याबद्दल पूर्ण शाळेच्या वतीने मी तुमचे आभार मानते.